चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052. संगमनेर शहरातील एका उद्योगपतीचं नाव सांगून अज्ञात व्यक्तीनं 49,60,503 रुपयांची मागणी त्यांच्या कर्मचाऱ्याकडे मोबाईलद्वारे केली. या प्रकरणी राजेश प्रसाद दौलत प्रसाद दुबे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर शहरातील एका उद्योगपती सदस्याचं नाव सांगून आपल्याला तात्काळ 49,60,000 रुपयांची गरज असून तातडीनं पाठवावेत अशी सूचना केली. दरम्यान उद्योगपतीच्या कर्मचाऱ्याला संशय आल्यामुळे त्यांनी कोणतेही पैसे पाठवले नाही. त्यानंतर या उद्योगपतीचं नाव सांगून आपल्याला कोणीतरी फसवत असल्याची खात्री झाल्यावर फिर्यादी दुबे यांनी संगमनेर शहर पोलीस ठाणं गाठत आलेला मोबाईल क्रमांक आणि त्यावरील संभाषण करणारा अज्ञात आरोपी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.